माझं नाव अच्युतराव गुलाबराव बडाख, राहणार मालुंजा बुद्रुक. माझ्या दोन एकर क्षेत्रावरती आशा सीडचं कपाशीचं लागवड केली होती आणि लागवड करण्यामागचं कारण असं की आशा सीड हे अतिशय चांगल्या दर्जाचं क बियाणं असून आणि चांगले म झाडं त्या ठिकाणी तयार झाले. सांगायचं झालं तर म्हणजे क्षमता चांगली असल्यामुळं झाडामध्ये ते खाली पावसाच्या याच्यामध्ये ते काही झाडं लो लोळले नाही आणि कैऱ्या पण संख्या जास्त होती, त्याच्यामुळं उत्पन्न आम्हाला चांगल्यापैकी मिळालं. साधारणतः दोन एकरामध्ये तीस ते पस्तीस क्विंटल उत्पन्न आम्हाला या ठिकाणी मिळालं. कापूस पण वेचणी सोपा असून मजूर पण म्हणजे स्वखुशीनं त्या ठिकाणी कामास यायला तयार झाले आणि चा त्यांना पण चांगले पैसे मिळाले वेचणीचे. तेव्हा मी तुम शेतकऱ्याला मी सांगू इच्छितो की आशा सीडचं कपाशीचं आपण जर लागवड केली, निश्चितच पुढच्या काळामध्ये चांगलं उत्पन्न देणारं पीक म्हणून नावारूपाला आलेलं आशा सीड आपण करावं, असं या ठिकाणी मी सर्वांना शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.